चालेल, मग आम्ही फटाके फोडून स्वागत करू. दिवाळीचे फटाके उरलेले असतील आमच्याकडे, त्यावेळेला आम्ही फटाके फोडून त्यांचं स्वागत करू.
महाराष्ट्रामध्ये कोणाचाच विरोध राहणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे.
बिलकुल. आता देवेंद्रजी सांगितल्यावर काय, आमचे नेते सांगतायत तर मग काय, कोणाचा विरोध राहील? आम्ही थोडे जास्तीचे फटाके घेऊन ठेवू नक्की. आता एकनाथ खडसे एक माझ्या कट्ट्यावरून काय काय बोलले, निश्चित त्याला उत्तर मला द्यायचं आहे. आता मी पण माझ्या कट्ट्यावर येतो तुमच्याकडे आणि त्यावेळेला मी त्यांना उत्तर, आता मी 2-3 दिवस इकडे गावाकडे तर सुट्ट्या पण आहेत, <clears throat> मतदारसंघात आहे, jalgaon जिल्हा, धुळे, नंदुरबार, मी आता तो दौरा आटपून इकडे आलेलो आहे. 1-2 दिवसामध्ये मी आलो, मग मी माझ्या कट्ट्यावर येतो आणि मी सांगतो.
भाऊ,
आता ते तुम्ही ऐका त्यावेळेला, आतापासून मी ते सांगणार नाही, पण ते जे जे काही आरोप करता आहेत, ते जे काही बोलतायत त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी जे खुलासे केले त्या संदर्भामध्ये त्यांनी माझं नाव घेऊन केलेलं आहे. त्यामुळे आता मी पण सांगतो त्यांचं नाव घेऊन. चालेल, मग आम्ही फटाके फोडून स्वागत करू. दिवाळीचे फटाके उरलेले असतील आमच्याकडे, त्यावेळेला आम्ही फटाके फोडून त्यांचं स्वागत करू.
महाराष्ट्रामध्ये कोणाचाच विरोध राहणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे.
बिलकुल. आता देवेंद्रजी सांगितल्यावर काय, आमचे नेते सांगतायत तर मग काय, कोणाचा विरोध राहील? आम्ही थोडे जास्तीचे फटाके घेऊन ठेवू नक्की.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.